चिरंजीवा अशी कुस्ती चालू झालेली आहे.
या ठिकाणी आमच्या सातारा जिल्ह्याचे पहिले महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंडे आणि आज
आणि कुस्ती सुरुवात होती आतमध्ये.
वैभव बांगर
म्हातार्दीकर आणि सर्व परिचित पैलवान जरा कमी असणारा nikhil mane, पण nikhil mane म्हणतोय कसला आटपाडीकर आज बघतोच म्हणून आलेला आहे.
निखिल
कुस्ती बघा आता, कुस्ती लागत्या लहानाती महान कुस्ती सुरुवात होत्या. भोसले विशाळा
कर्तृत्वानं घडत असतात, मग वयाची आता नसते हो.
भोसले नाव नागरिकांचं भोसले, भोसले सावर्डेकर, त्या भोसले शाळेचा पैलवान तिथं लढायला गेला.
वयात 20 नंबर शुभम मांडवे कुमट्याचा, अंकुश माने
शुभम मांडवे हात होती का? शुभम मांडवे नागाचं कोणत्या गाव त्याचं?
क्रांती कारखाना कुंडल सुनील मोहितेचा पट्टा अंकुश माने निळ्या
वाळव्याचा पोरगा तो अंकुश माने वाळव्याचा.
कृष्णा सावंत दिवरचा पैलवान आदित्य फडतरे कुमट्याचा अशोक गोरड टेलर त्या कुस्तीला पंच म्हणून आहे.
बावीस सावंत कृष्णा सावंत कुठं खेळाय सैला आहे ना.
या ठिकाणी तीन पुरस्कार या ठिकाणी देण्यात येत आहेत.
निखिलची कुस्ती टिपायला युट्यूब चॅनल किती चालतात बघा.
वारसा महाराष्ट्राचा उपस्थित आहे तिथं.
रोहित बनसोडे,
स्वागत आहे. निकल्याची कुस्ती सुरुवात झालेली आहे.
शिरशेखर युट्यूब चॅनल आहे.
डोक्याला डोकं लागलेला आहे. कब्जा घेतला आटपाडीकरांचा निखिलनं.
मान चौकेला क्रीडा
किल्ली तोडून जाण्याचा प्रयत्न आटपाडीकर हातात मोबाईल द्यायचा का मुलाच्या हातात लंगोटा द्यायचा हे ठरवायचं.
निखिलला पकड मजबूत केलेला. काय मगर मिठी घेतल्या त्या पोरांना बघा.
निखिल्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात झालेलं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात झोळी बांधली, झोळी बांधली होती निखिल्यानं.
कुस्तीला पंच म्हणून MK आबा काटकर त्या कुस्तीला पंच म्हणून आहे.
तो हल्ला धडकवला आटपाडीच्या पैलवानला.
काही घडू शकता.
फार नाव आहे या पोराचं आणि Dnyaneshwar अस्वलेनीच आणलं. त्या पुसेगावच्या पुढं भूतचं मैदान होतं.
इकडे
एक फाटकी पिशवी घेऊन आलं होतं पोरगा. मी होतो कॉमेंट्रीला. बोला हा हो
पवार सर, तिथं सन्मान होतोय मंचावर सिकंदर शेखचा. महाराष्ट्र रत्न पुरस्कार घेऊन अभय दादा जगताप यांच्या शुभ हस्ते हा सन्मान सिकंदर शेखचा होतोय.
स्वप्नील सर.
सर्वच मान्यवर मंडळी उपस्थित आणि अभय सिंह जगताप दादांच्या उपस्थितीमध्ये सन्मान होतोय सिकंदर शेखचा. अखंड हिंदुस्थानावर अधिराज्य करणारा आणि कुस्ती क्षेत्रातील अस्सल हिरा म्हणून ज्या सिकंदरकडे पाहिलं जातं त्या सिकंदर शेखचा सन्मान अभयदादा जगताप व कुस्ती प्रेमी संघटना माण तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी सन्मान होतोय.
युवराज वडकर
ए पहा जरा एक मिनिट.
टाळ्याच्या गजरात आपणही त्याला शुभेच्छा देऊया. लवकरात लवकर त्याच्या गुडघ्याची दुखापत भरून तो पुन्हा लाल मातीत ही त्या बजरंग बलीकडे आपण प्रतिज्ञा करूया. सगळ्यांनी एकदा बजरंग बलीचं नाव घेऊया सिकंदर शेख साठी. बोला बजरंग बली की,
समाज गौरव पुरस्कार देऊन ज्यांचा सन्मान होतोय,
पवन पुत्र हनुमान की.
अण्णा पाटील हात वरती कर आणि सनी मदने
सन्मान
तानाजी देशमुख PSI,
एक बघण्यासारखी गोष्टी लागत्या.
Tanaji Deshmukh PSI इथं उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
अभयसे दादा, अभयसे दादा, अनेक पैलवान उत्तरेत इकडे यायचे आणि इथं नाव करायचे, बक्षीस घेऊन जायचे आणि सगळे म्हणायचे महाराष्ट्रात एवढी मोठी जोड नाही आमच्या एवढे. आणि या पोरानं, हमाराचा पोरगा यो गंगाई तलमीचा, या पोरानं चमत्कार केला आणि उत्तरेत एवढा डंका वाजवला या पैलवानं Sikandar Shaikh.
सन्मान Swapnil Patil
Shahaji Babar देवापूरचे sarpanch
To dream the impossible dream, Sikandar, to dream the impossible dream, to fight the unbeatable foe, असा हा सिकंदर.
गोविंद दरबार
समाजरत्न पुरस्कार,
बोला,
तारीचा नाव सांगा तुमची खरं, तुम्ही दोन्ही
सगळी माईक चालू असल्यामुळे थोडं मर्यादा आहे मलाही बोलायला. असो
समाजरत्न पुरस्कार देऊन स्वप्नीलजी पाटील यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. यानंतर वनश्री पुरस्कार देऊन रोहितजी बनसोडे आणि रक्षा बनसोडे यांचा सन्मान अभयदादा जगताप व मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी केला जातोय.
गणेश जाधव पंढरपूर वळता चला
ज्यांचा सन्मान होतोय वनश्री
19
एकोणीस नंबर
पुरस्कार देऊन रोहितजी बनसोडे आणि रक्षाजी बनसोडे आपला सन्मान स्वीकारण्यासाठी वर मंचावर उपस्थित राहा.
गोविंद दिडवार
आपलं मनापासून. आणि मैदानात कुस्ती चालू आहे. निखिल सिंह, ज्या निखिलनं अखंड देशभर, अखंड महाराष्ट्रात
अहो आटपाडीचा पोरगा काय,
स्वारी घातली, स्वारी घेऊन निघून जातोय.
ओ बॅक थ्रो मारलाय त्या निखिल मानेने.
ठोकला. टाळ्या करा की जरा दोघांना, एवढी एवढी पोरं पण टाळ्या करा जरा दोघांसाठी.
आपल्या आटपाडीचं म्हणतोय कसला निखिल माने
लहानपण देगा पोरं लढायला लागली. अभय दादांनी उगत मैदान घेतलेलं आहे, कारण घराघरात पैलवान व्हावा. अभय दादा बरोबर आहे का? घराघरात पैलवान व्हावा. आज आपली पोरं जरा हुडका आता कुठल्या पानपट्टीवर आहे, कुठल्या वाईन शॉपवर आहे. रिमझिम फुलचंद बनारस खान होईल का असं? अहो यासाठी अस्तर खावं लागतं, अस्तर खावं लागतं, तवा होत असत.
देवापूर ग्रामपंचायतचे सदस्य तात्यासाहेब भाऊ चंद्रकांत शेंडगे, विठ्ठलजी बापूराव लुबार,
आबा हात बघा, आबा तुमचे आबा हात बघा.
चंद्रकांत शिंदे, मोहनराव बाबर, शिक्षण संघटनेचे अध्यक्ष माळशिरसचे मोहनराव बाबर, अमोलजी भिसे, युवापूर,
नौंदर काढला निखिल्याला.
बघा निखिल माने की कशी गयो वाचला.
रावसाहेब बाबर, किरण पोळ देवापूर या ठिकाणी सर्व मान्यवर.
टाळ्या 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 टाळ्या.
बला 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 निघाला आटपाडीला धरा निघाला.
आणि कसा घेतला पडीचा पैलवान निकम
अहो ठकास महाठक भेटत असतो एक दिवस, कोण नाही कोणाला. हो, कोणी चिरंजीव नाही.
हजारो प्रेक्षक आहेत, हजारो.
बराच वेळ पकड मजबूत केली ती. बल्ले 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 बस करतोय, पण निखिल अनुभव सिद्ध पैलवान आहे.
महिला कुस्तीगीर आहे, महिला कुस्तीगीर
अनेक मैदानाचा त्याच्याकडे अनुभव आहे, पण नामदेव बडरेचा हुकमी का हार मानत खडून निघाला निखिल.
आणि अंगावर गेला निखिल. हो पवार सर, अहो मारुती मानेने अगोदर कितन्यांना पाडावं लागलं. पांडुरंग माने, लक्ष्मण काकीवर कुस्ती झाली, बस्ती करत अहमद गुरु कुस्ती झाली.
हो, पंचाचा निर्णय पहा.
मारुती मानेची नाटा मास्तरांना झाली, शामराव मोरेंना झाली.
शिवम या कुस्तीमध्ये शिवम मांडवे विजयी झालेला.
अशा हिंदुस्थानाला आव्हान देणारी तालीम म्हणजे भोसल्यांचा तितका पोरगा तो. आणि मग पुढं 6 मार्च 1965 चा इतिहास घडला. सचिन नरळे, गोपीचंद नरळे.
दोघांचं कौतुक आहे. कुस्तीत हार जीत असते, पण आज दोन्ही पोरांचं कौतुक आपण सर्वांनी केलेलं आहे. रोटर मारायचं चालू आहे. कुस्त्याच्या स्थितीत आहेत त्या कुस्त्या थांबवायच्या आणि नावातले पैलवान चला आता या. एक कुस्ती आपण मध्ये घेतोय बघण्यासाठी.
राजूजी
महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आपण तयारी करून आता मैदानावरती 2022 चे महाराष्ट्र केसरी कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातले देवठाणे गाव या अक्षय दिडवाग आकड्यावरती आलेला. दिडवागवाडीच्या मातीतला अस्सल तारा शक्ती सावंत आलेला. इथली गर्दी थोडी कमी करता का बघा.
समोरची गर्दी तेवढी काढा आता. मगर मिट्टीमध्ये सापडे
आणि खालून निघालेला
एक या मैदानातली अविस्मरणीय कुस्ती आलाय तर जोडीदार आहे तिकडे माग आहे.
अक्षय दिडवाग आलेला प्रतिस्पर्धक तुम्ही आकड्यावरती आता थांबू नका.
या लवकर शक्ती चल त्याच्याबरोबर आहे का अक्षय दिडवाग हात वरती कर. एक क्वेश्चन लढूया दिडवागवाडीचा पोरगा आणि शक्ती सावंत अशी कुस्ती सुरुवात होत्या.
या कुस्तीला पंच म्हणून
अधिक जाधव, अधिक जाधव पंच बरोबर एक कुस्तीला धडपडणारा व्यक्ती माणूस म्हणजे अधिक जाधव.
दादा राजगे आपण पंच म्हणून आकड्यावरती या. दादासाहेब राजगे, खादी ग्राम उद्योगाचे माजी संचालक सुप्रसिद्ध पहलवान दादासाहेब राजगे.
दादा राजगे या, दादासाहेब राजगे.
देवापूर यात्रा कमिटी आकड्यावरती आलेल्या आहे.
अक्षय मोहिते आलाय का?
कुरकोली ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य आणि एग्रचे सुप्रसिद्ध पहलवान वैभव बनगर आकड्यावरती आलेला. शहाजी बाबर देवापूरचे सरपंच.
nikhil mane त्याचं नाव टाळ्या करा की जरा. एक काय गरीबा घरचा पोरगा विजय झाला. गरीबा घरी.
जयदीप.
सांगली जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष तसेच सुनील मोहिते क्रांती सहकारी साखर व्यवस्था तसेच शहाजी राणा पवार पारगावकर आपण आखाड्यावर यायचं आहे आणि सचिन.